एस.टी. महामंडळाने अलीकडेच केलेल्या भाडेवाढीच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आले. या भाडेवाढीमुळे ग्रामीण भागातील प्रवाशांना मोठा आर्थिक फटका बसणार असून सरकारने तातडीने ही वाढ मागे घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. या आंदोलनात उपजिल्हा प्रमुख सुनील पवार, तालुका संघटक प्रशांत शेवाळे, शहर प्रमुख विश्वनाथ गुंजाळ, उपतालुका प्रमुख विलास शिंदे, भरत देवरे, उपतालुका संघटक विजय आहेर, भास्कर अहिरे, नितीन शेवाळे, एस.के. शिंदे, खंडू जाधव, जितेंद्र भामरे, दादा मकोडी यांच्यासह ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की एसटी ही गोरगरीब प्रवाशांची जीवनवाहिनी आहे. मात्र वारंवार होत असलेल्या भाडेवाढीमुळे सामान्य नागरिकांचे हाल होत आहेत. सरकारने तातडीने हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल. या निवेदनाद्वारे प्रशासनाला तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली असून अन्यथा पुढील काळात व्यापक आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा ठाकरे गटाच्या नेत्यांनी दिला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक वैभव पवार, देवळा.
ऐक ना, ऐक ना. ए वय रे, अरे वय ना.
उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.